सर्वप्रथम कोपरखेडले पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय मान्य औदुंबर पाटील साहेब आणि त्यांच्या टीमच सर्वप्रथम महापालिकेच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि त्यांना धन्यवादही देतो की त्यांनी वृक्षारोपणामध्ये पुढाकार घेऊन आज त्यांची जी नवीन इमारत होणार आहे ती नवीन इमारत पूर्ण होण्याच्या अगोदर ही झाडं चांगल्या पद्धतीने वाढतील अशा पद्धतीने चांगलं नियोजन केलेलं आहे त्याचबरोबर त्यांना यासाठी मदत करणारे आपले जे संस्था जे हो, हो, आहेत त्या संस्थेचे पण सदस्य इथे आलेले आहेत त्याचबरोबर या भागातील नागरिक जागरूक जे नगरसेवक आहेत माजी नगरसेवक मग आपल्या शिंदे मॅडम असतील शिंदे साहेब असतील कचरे मॅडम असतील आणि आपले मोरे साहेब असतील सर्व आता मला नवीन असल्यामुळे सर्वांची नावं माहीत नाहीत हळूहळू सगळी नावं माहीत होतील आणि त्याबरोबरच आपले आर एस एस चे पण काही प्रतिनिधी आहेत पर्यावरणावर प्रेम करणारे या ठिकाणी मी सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि फक्त मला एकच सांगायचं आहे की आपलं नवी मुंबई शहर हे संपूर्ण देशामध्ये दे प्रसिद्ध आलं आपण स्वच्छ सर्वेक्षण शहर म्हणून आपण बनलं जातोय आणि या स्वच्छ सर्वेक्षण मध्ये मी आल्यापासून पाहतोय की दोन हजार पंधरा सोळापासून हे स्वच्छ सर्वेक्षण सुरू झालं आणि त्यावेळेपासून आपण ब्रिज वाक्य साहेब आपण ठरवलं होतं की निश्चय केला नंबर पहिला पण तो आपण निश्चय करतोय पण अगदी नंबर काय आपला येत नाही त्यामुळे यावेळेला निश्चितच आपण यावेळेला अगदी मनापासून काम करून निश्चय केला नंबर पहिला हे ब्रिज वाक्य धरून आम्ही काम या ठिकाणी सुरू केले आहे आता आपण डीप क्लीन ड्राईव्ह पण सुरू केलेला आहे सकाळपासून सहा वाजल्यापासून नेरुळमध्ये आलो होतो वाशीमध्ये आलो होतो खेळण्यामध्ये पण आपले जे काही असे स्पॉट असतील की जिथे अस्वच्छता जास्त आहे ते पण आपण डीप क्लीन ड्राईव्ह मध्ये घेऊ स्वच्छ सर्वेक्षणचं जर आपण बघितलं तर आता आपले सगळे सदस्य त्यांच्या सगळ्यांचं नागरिकांच्या बरोबर त्यांचा संबंध पण येतोय स्वच्छ सर्वेक्षण मध्ये जे इंदोरा आणि सुरत शहर आपल्या पुढे आहेत ते फक्त दोन तीन मुद्द्यामुळे आपण मागे पडतोय एक तर त्यातला पहिला सर्वात महत्वाचा मुद्दा आहे की सिग्रिगेशनचा ओला आणि सुका कचरा आपण वेगळा करतोय त्या ठिकाणी आपली मार्ग गेलेले आणि झाडांच्या बाबतीत जर वृक्षारोपणाच्या बाबतीत बघितलं तर अलीकडे एमपीसीबी ने जे प्रदूषण नियंत्रण मंडळाने जे आपलं एअर क्वालिटी बघितली एअर क्वालिटी आपली त्याची खराब आहे त्यामुळे आपण प्लांटेशनचा पण प्रोग्राम आता हाती घेतलेला आहे आणि जे काय आपले पॉल्युशनचे एअर पोल्युशन जे खराब आहे त्याला कारण आपली जे डेव्हलपमेंटचे जे काम आहे त्या ठिकाणी पण आपण उपाययोजना सुरू केलेली आहे तर मागच्या वेळेला आपण ट्रीसेन्सेस केली आपल्या माहितीसाठी सांगतो की आपल्या मुंबई शहरामध्ये जवळपास पंधरा लाख अष्ट्याहत्तर हजार वृक्ष आपल्याकडे आहेत आणि पर्यावरण आणि पक्षी म्हणजे सर्व प्रकारचे मनुष्य पक्षी जनावर यांच्यासाठी जर आपण पर्यावरण योग्य संवर्धन करायचं म्हणलं तर आपण जे झाडं लावत होतो की ऑर्नामेंटल झाडं असतील पामची झाडं असतील किंवा इतर त्यापेक्षा देशी झाडं जे आपले आंब्याचे आणि फळांची झाडं ते झाडं लावण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे मी पाटील साहेबांचं पण कौतुक करतो की तुम्ही या ठिकाणी जी झाडं लावलेली आहेत ती सगळी देशी झाडं आहेत आंब्याचे आहेत लिंबाचे आवळेचे आहेत तर अशा पद्धतीने प्रत्येकानं जर झाडं लावली महापालिकेमध्ये सर्व प्रकारची मदत करायला तयार आहे आमच्या नर्सरी पण आहेत मग अशा बोलताना सांगितलं आपण की महापालिकेचे आमच्या नेरकर साहेब आहेत त्याचे सर्व झाड आपण लावणार आहे आणि आपण जवळपास दोन लाख ह्या माणसांमध्ये झाडं लावायचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे मध्येच काल एक शासनाचा निर्णय आला की झाडं लावताना पण त्याने सांगितलेलं आहे की बांबूची लागवड करायची आपल्याला आणि सोग्याची झाडं आणि गवत झाडं आणि बाकीची त्याची झाडं तर आपण लावणार आहे माझी वसुंधरा अभियान आणि स्वच्छ यामध्ये पण आपण राज्यात आणि याच्या आघाडीवर त्या पद्धतीने मी सर्वांचं खरच आभार व्यक्त करतो की ही चवळ अशीच गेली पाहिजे फक्त काही ठराविक एन जी ओ ठराविक अधिकारी यांच्याबद्दल जनमानसात ही चळवळ रुजावी यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न गरजेचं आहे आणि या ठिकाणी आपल्या जर बघितलं नवी मुंबई क्षेत्रात तर नवी मुंबई क्षेत्रामध्ये महापालिका आणि इतर ऑफिसेस पण आहेत मग सिडको असेल एम आय डी सी असेल आणि इतर सर्व ऑफिसेस आहेत रेल्वे स्टेशन असेल या ठिकाणी पण स्वच्छता करणं गरजेचं आहे त्या ठिकाणी महापालिका जाते करते त्याचाच एक भाग म्हणून आम्ही सर्व जे ऑफिसेस आहेत शासनाचे असतील राज्य शासनाचे केंद्र शासनाचे असतील त्यांच्याशी कोऑर्डिनेशन करू त्यांचा परिसर पण तुम्ही स्वच्छ करावा यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि त्यांना जर काही स्टाफच्या ऐवजी अडचणीत असेल तर आम्ही आमच्या महापालिकेच्या मार्फत पण ते स्वच्छ करायला सुरुवात केलेली आहे आता आम्ही वाशी रेल्वे स्टेशनला जाऊन डीप क्लीन ड्राईव्ह जाऊन घेतलेला आहे ओढी आपण रेल्वे स्टेशन मधले ते टॉयलेट पण मार्क आपली मागच्या वेळेला गेले होते तर कुठे कुठे मार्क जात आहेत आपले हे सगळं आम्ही बघितलेलं आहे त्या दृष्टीने आता पावलं उचललेलं आहे आणि निश्चितच या वर्षी आपण देशामध्ये पहिला नंबर येईल याचा आम्ही खरोखरच बेस्ट करून ह्या पहिला नंबर प्राप्त करून घेण्यासाठी प्रयत्न करतो यासाठी फक्त आपल्या सर्वांची साथ आम्हाला पाहिजे एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो आणि परत एकदा मी औदंबर पाटील साहेबांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र खाली बस हा इकडे बघा इकडे बघा इकडे बघा अरे वरती बघा ओके बेलापूर हाताला माती वाढ तुम्ही हाताला ओढू नका

ડાઉનલોડ કરાવો આદોરી જીવનાથ અપડેટ રહ